दत्त जयंती आलेली आहे जवळ आणि तुम्हाला खूप सारे प्रश्न पडले असतील, हो ना? दत्त जयंतीची माहिती काय असेल, महत्त्व काय असेल, उद्यापन कसे करावे, पूजा कशी करावी आणि नैवेद्यामध्ये काय करावे याचा विचार पडला ना? मग टेन्शन घेऊ नका, त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. तर आपण बघूयात दत्त जयंतीची माहिती आणि महत्त्व. दत्त जयंती दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तात्रेयांचा जन्म झाला, म्हणून हा उत्सव जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. यांना हिंदू धर्मातील पहिले गुरु असे मानले जातात. या दिवशी जर आपण उपासना केली तर आपल्याला ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचा आशीर्वाद मिळतो. आता पूजा कशी करायची? मूर्ती किंवा फोटोची स्थापना करून गंध, हळद, कुंकू, पिवळी फुले, हार अर्पण करावेत. शुद्ध तुपाचा दिवा लावावा, आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. आणि हो, दिगंबराय दिगंबराय श्रीपाद वल्लभ दिगंबराय या मंत्राचा आठवणीने नामजप करावा. नैवेद्यामध्ये दत्त महाराजांना सुंठवडा, वालाच्या शेंगाची भाजी आणि पिवळ्या रंगाची मिठाई आवडत असे. पारायणाचे उद्यापन कसे करावे हे जाणून घेऊया. दत्त जयंतीच्या दिवशी सायंकाळी म्हणजे जन्माच्या वेळेस दत्त महाराजांची पूजा आणि आरती करावी. तयार केलेला सुंठवडा आणि इतर नैवेद्य देवाला अर्पण करावा. जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केले असेल तर जयंतीच्या दिवशी त्याची समाप्ती करावी. पूजा झाल्यानंतर नैवेद्याचा प्रसाद घेऊन आपला उपवास सोडवावा आणि म्हणावे, जर काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा असे म्हणून.
आद्यान्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महालक्ष्मी महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते।